चित्रपट पाहून जागे होणारे हिंदू काही कामाचे नाहीत, राज ठाकरेंचा हल्लाबोल. चित्रपटात विकी कौशल मेल्यावर संभाजीराजे आठवले, राज ठाकरेंची टीका. लाडकी बहीण योजनेवरून राज ठाकरेंचा हल्लाबोल. लाडकी बहीण योजना बंद होणार हे आधीच बोललो होतो, मात्र तेव्हा माझं खरं कुणाला पटलं नाही, त्यांचं खोटं मात्र पटलं, राज ठाकरेंची टीका. मराठी बोलता येत नाही म्हणणाऱ्यांच्या कानाखाली बसणारच, राज ठाकरेंनी ठणकावलं. बँकांच्या आस्थापनेत जाऊन मराठी बोललं जातं की नाही हे तपासा, राज ठाकरेंचे मनसैनिकांना आदेश. सेवा या शब्दाचा पर्याय राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून संघाच्या कार्याचं कौतुक. देवापासून देश, रामापासून राष्ट्र या मंत्राने पुढे जातोय, मोदींचं वक्तव्य. कर्जमाफी अशक्य असेल तर अजित पवारांनी राजीनामा द्यावा, संजय राऊत यांची मागणी. राऊतांचं महायुतीवर टीकास्त्र. Beed च्या गेवराई तालुक्यात अर्धमसला या गावात मशिदीमध्ये स्फोट. आरोपी विजय गव्हाणेनं स्फोटापूर्वी इन्स्टावर केलं रील. आरोपींना 3 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी. प्रशांत कोरटकरला न्यायालयीन कोठडी. कळंबा कारागृहात रवानगी. कोरटकरच्या जामीन अर्जावर 1 एप्रिलला सुनावणी. तर कोरटकरच्या घरावर बुलडोझर चालवा, Nagpur च्या राजे मुधोजी भोसले यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. हे लोक मला जीवे मारतील, आधी पोलीस स्टेशनला जा. ड्रायव्हरसोबत संतोष देशमुखांचा शेवटचा संवाद. देशमुखांचं काळ्या स्कॉर्पिओ गाडीतून अपहरण केलं. ड्रायव्हरच्या जबाबातून धक्कादायक खुलासे. विरार पश्चिमेच्या चाळपेठ गावात अचानक कोसळलं झाड. ऑर्डर देऊन परतणारा दुचाकीस्वार तरुण थोडक्यात बचावला. तरुण किरकोळ जखमी. औरंगजेबाच्या कबरीवरील सजावट हटवा आणि फक्त कबर ठेवा, राज ठाकरेंची मागणी. आम्हाला संपवायला आलेल्या औरंग्याला इथेच गाडला असा बोर्ड लावा, राज ठाकरेंचं आवाहन.